पाऊस आलाय, आम्ही बसलो गाडीत, अडकून बसलोय आम्ही. बारका आहे ना? आता बारीक बारीक यायला लागला. माऊ माऊ, मी बाहेर चालले. आज गणपतीचा महाप्रसाद, तर आज सगळी त्याची तयारी चालू आहे. आणि आता यांचं गाडीत झोका झोका चाललंय खेळायचं. वा, तुम्हाला जागा कुठे भेटली नाही का? नाही. आणि इकडं चालू आहे.
मनातील इच्छा तात्काळ प्राप्त होण्याकरता काहीतरी उपाय असेल तर सांगा. त्यावेळी सूत म्हणाले, ऐका हो मुनिजनो, पूर्वी आज प्रश्न एकदा नारदमुनी भगवंतांना विचारला होता. अर्धांगी पार्वती सुनाच्या मान विभूती शिवधन सत्कंठ निळा शंकर शोभे मागळ. जय देव जय देव जय शंकर. आरती वाळू कपूर गौरा जय देव जय. देवी नेती सागर मंथन पैकी त्या माझ्या उचित उठून हेत्वा सर्पणा प्राशान केले निळकंठ नाम प्रसिद्ध. जय देव जय देव जय शंकर.
इकडं भांडण बघितलं की याच्यात कसं हे झालं? हा, तुम्हाला नजरच लागते, नाहीतरी काय नजर लागणार?
गप्प आहे तर करतील दादा. बोल. माईक सादर करत आहे सुपरहिट गीत.
पाऊ. काय करतोस तू? काय ते घरात सगळा गडबड गोंधळ चालू आहे, कारण आज आहे गणपतीचा महाप्रसाद, तर त्याची बाहेर सगळी तयारी चालू आहे, जे आता मी तुम्हाला दाखवलं. आणि सकाळी ते म्हणजे दुपारी पूजा झाली, आता सगळी महाप्रसादाची तयारी चालू आहे. आणि काय तर आम्ही घरात बसले निवांत आणि तो पार खातोय. ये.
बाय, लगेच बाय. वा, कितीच भारी स्माईल आहे तुझी. काय खातोयस तू? त्यांना दे ना थोडस, त्यांना दे ना थोडस, दे ना थोडं तुझ्या हातातलं. नाही देणार तू? हे मावचं खातोयस ना तू? हा, माव इकडे बघ, निवांत पडली. एक हाय करताय, एक बाय करते, काही काम नाही त्यांना.
खा खा खाऊ.
हा तू
चांगला लागला नाही हे टाकू नको.
डॉक्टर तुझा नंबर आहे.
आहे की सकाळ आज येणार होतं का आलं नाही?
आत घेऊन जा. अरे त्या पिंट्यानं पिंट्या पोरांनी तिथली फळं
ती पण कच्चं पडली कधी.
तडका पण नाही मारले ना अजून.
मी वहिनी जातो, ये जायच्या आधी ये पुण्याला. हा, इकडे खाली क्षेत्राला जाते जाते.
दागिने काहीतरी एवढं घातलंय ह्याच्यात, आतून काहीतरी जरा जावं की जरा शांतपणे. आम्हाला दाखवून जायचं होय दागिने आमच्याकडे नाही म्हणून.
बाय बाय, ह्याला बाय बाय कर. बाय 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 जातो. Bye bye जा. Bye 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 चल जाऊ का? चल बाय बाय चल.
माऊ चाललीस होय तू? जा. माऊ बघ, दोन धारा चालल्यात, तिला गाडीवर जायचंय.
जेवणार नाही तिथे.
पाच कशी दोघ जण झोपले ते, हे एक इकडं मोबाईल बघते आणि हा पार्थ इकडे एक असा. का बाबू? दीदी बघ ना, बघ ना कशी झोपली दीदी. तोंडात नाही घालायची बा चावी. दीदी दीदी बघ कशी झोपली इकडे बघ. काय बघ, कॅमेरा चालू केला, पार्थ कसा हाताची घडी घालून बसतो बघ. गुड बॉय आमचं, हो ना? गुड बॉय ना तू? छान आहेस ना तू? बाहेर जायचं नाही, बाहेर आज घरातून कोणालाच बाहेर काढायचं नाही, कारण आमच्या हॉलमध्ये ना आज सगळे जेवायला बसणार आहेत. कारण बाहेर पाऊस असल्यामुळं ना बाहेर जेवता येणारच नाही आणि आज महाप्रसाद आहे ना, तर त्यामुळे भांडण नाही करायचं, भांडणं चालू झाली आहे दोघांचं, त्यामुळं मग आज घरातच आहे आम्ही. आणि हॉल कसा मोठा असल्यामुळं कशी जागा भरपूर बसती आणि माणसं.
हात करा, चांगलं झालं म्हणून हात करा.
कसं झालंय?
तू म्हण की कसं झालं जेवण वगैरे, मग तसं काय व्हिडिओ काय.
आणि नंतर म्हणतो थांब.
फेमस झाला तर मग अध्यक्ष कसं? अध्यक्ष जेवण कसं झाले? ओके डोकराडो जेवण कसं झाले? हा.
कसं दिसतोय कसं दिसतोय हो? तर आज आहे मंडळाच्या गणपतीचं विसर्जन. घरातील गणपतींचं झालं, आज आहे मंडळाच्या गणपतीचं विसर्जन. तर त्याची सगळी तयारी चालली आणि महाआरती सुद्धा चालू आहे आज. म्हणजे आता 5चा टायमिंग दिला होता आम्हाला, अजून आत्ता किती वाजलेत बघा, 6 वाजलेत. अजून काय म्हणजे सगळे बऱ्यापैकी यायला लागलेले आहेत. तर आम्ही असे छानसं रेडी झालेले आणि असं सिम्पल लुक आहे माझा. आणि साडी आधी पण मी घातलेली होती आणि इथंच ठेवलेली होती आणि मी तिकडून काय जास्त साड्या आणल्या नव्हत्या, त्यामुळं सिम्पल अशी साडी. आणि आरती सुद्धा आम्हाला करायची, तर आरतीचं ताट सुद्धा मी रेडी करून ठेवले, तर बोलवले वाटतं.
Hello hello.
चला,
तिला गोडच नाही.
आमच्या ननंदबाई इकडं तयार झालेले आहेत. नंदुबाई गजर पण दिलाय, पण काय बारीक दिलाय ते. नाही, मला थोडासाच लागत होता म्हणून मी थोडासाच घेतला. अशी असते ननंदबाई, बरोबर का नाही? खरं सांगा.
आपण मंडळाचे अध्यक्ष आहे सा, लवकरात लवकर बाहेर या.
हे बघ समोरच काढलाय.
वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे त्यांना संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्र जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दोन्ही मळवाहे.
आज 10 दिवस झाले आम्ही मूर्ती बसवले आणि या 10 दिवसात जर चुकून कुणाकडून काही जर चुकी झाली असेल तर ती चूक मागे सोडून तू सर्वांची विघ्न, तू विघ्नहर्ता आहेस, तर तू सगळ्यांची चुकी मागे सारून सर्वांना चांगला आशीर्वाद देऊन सर्वांचं आयुष्य भरभराटीचं व्हावं, प्रत्येकाची काही इच्छा असेल ती पूर्ण करावी, एवढी सर्वांची इच्छा आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणेश. सर्वांनी कान धरायचे आणि खाली 3-4 तुला कसं मारायचे 4 वेळा. हे गणराया, हे विघ्नहर्ता, आज या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांची आणि तुझ्या भक्तांची काही इच्छा असतील त्या तू पूर्ण कराव्यात, एवढीच सर्वांची इच्छा आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पांना छान असा निरोप दिलेला आहे. आणि व्हिडिओ खूपच लेट येतोय, कारण की गावाकडे पाऊस असल्यामुळे आणि रेंजचा पण आमच्या घरी खूपच जास्त प्रॉब्लेम आहे. कारण एक व्हिडिओ अपलोड करायला मला कंप्लीट 2-3 दिवस लागले होते, म्हणजे एवढा टेक्निकल प्रॉब्लेम आहे रेंजचा, त्यामुळे मी तिथं व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, त्याबद्दल सॉरी. मग पुण्याला आलो इकडं मी व्हिडिओ अपलोड करते, पण खूपच लेट झाला होता, कारण बाकीचे पण व्हिडिओ मला अपलोड करायचे होते, त्यामुळे मला step by step video upload करायचे, त्यामुळे जरा उशीर झाला आहे, त्याबद्दल सॉरी. पण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा.